मी अध्यक्षपद स्वीकारल्यानंतर खाली वाकून पाया पडून फक्त दोनच व्यक्तींना नमस्कार केला. त्यातले एक लालकृष्ण अडवाणी होते आणि दुसरे गोपीनाथ मुंडे होते. गोपीनाथ मुंडे आणि माझा अतिशय जवळचा संबंध होता. ज्यावेळी गोपीनाथ मुंडे महाराष्ट्र प्रदेश भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष झाले त्यावेळी मी नागपूरमधल्या जनता युवा मोर्चाचा अध्यक्ष होतो. त्यांच्या स्वागताकरता आणि त्यांच्या सत्काराकरता कार्यक्रम करण्याचा संयोजक होतो. आणि त्यामुळे राजकारणामध्ये ज्यांच्या नेतृत्वाखाली मी काम केलं असे माझे नेते आणि मार्गदर्शक म्हणून कोणी होते तर गोपीनाथ मुंडे होते, याचा मला अभिमान आहे. आणि यातली एक मोठी गमतीदार घटना, मी ज्यावेळी भारतीय जनता पार्टीचा अध्यक्ष झालो तेव्हा इंदोरमध्ये मोठा कार्यक्रम झाला. त्या व्यासपीठावर सगळे नेते बसले होते, अनेक मोठे मोठे नेते बसले होते. मी अध्यक्षपद स्वीकारल्यानंतर खाली वाकून पाया पडून फक्त दोनच व्यक्तींना नमस्कार केला. त्यातले एक लालकृष्ण अडवाणी होते आणि दुसरे गोपीनाथ मुंडे होते. गोपीनाथ मुंडेंनी मला विचारलं की नितीन, तू मला नमस्कार खाली वाकून कशाला करतोय, अरे तू आता अध्यक्ष झाला. मी तेव्हा त्यांना सांगितलं, मी जरी अध्यक्ष झालो तरी माझ्या राजकीय जीवनाची सुरुवात तुमच्या नेतृत्वाखाली केली आणि तुम्ही मी कुठेही गेलो तरी तुम्ही माझे नेतेच आहात. महाराष्ट्रामध्ये ज्यावेळी भाजप शिवसेना युतीचं सरकार आलं, मंत्रिमंडळात माझा प्रवेश झाला, त्यावेळी मी मंत्रिमंडळाच्या दुसऱ्या विस्तारात मंत्री आलो. आणि ज्यावेळी मुंडे साहेबांनी मला बोलावलं आणि मला विचारलं की नितीन, आपल्याकडे दोन खाते आहेत, एक ऊर्जा खाता आहे आणि एक बांधकाम खाता आहे, तुला काय पाहिजे? तर मी म्हणलं तुम्ही जे द्याल ते खातं मी घेईन. त्यावेळी एनरॉनची चर्चा बरीच सुरू होती. मला ते असं म्हणाले की नितीन, एनरॉनच्यामुळे सध्या बरेच वादविवाद वाढलेले आहे, या ठिकाणी हे अडचणीचं आहे, तू बांधकाम विभागाचं खातं घे आणि ऊर्जा मी माझ्याकडे ठेवतो. मी म्हणलं तुम्हाला जे योग्य वाटेल ते करा. त्यांनी मला बांधकाम मंत्री म्हणून जबाबदारी दिली, कारण भारतीय जनता पार्टीमध्ये आमचे नेते तेच होते, मुख्यमंत्री शिवसेनेचे होते आणि उपमुख्यमंत्री भाजपचे होते. आणि त्यानंतर सगळ्यात मोठं समर्थन त्यांचं मिळालं यावेळी पुणे मुंबई एक्सप्रेस हायवे करता रिलायन्सचं टेंडर छत्तीसशे कोटी रुपयाचं त्या काळातलं आलं होतं. मी गोपीनाथरावांजवळ गेलो, त्यांना म्हणालो की हा रस्त्याचा टेंडर एक खूप जास्त आहे, हे दिलं तर आपल्यावर टीका होईल, त्यामुळे हे टेंडर जे आहे हे आपण रिजेक्ट करून नवीन टेंडर काढलं पाहिजे असं मला वाटतं. त्यांनी माझ्याकडनं सगळी कागदपत्र तपासली आणि मला सांगितलं, मी तुझ्या मागे उभा आहे, तू काळजी करू नको. आणि आम्ही तेवढं मोठं ते टेंडर रिजेक्ट केलं आणि छत्तीसशे कोटीचं काम सोळाशे कोटी रुपयात फक्त पूर्ण झालं. म्हणजे आजच्या काळातले वीस हजार कोटी रुपये वाचले. गोपीनाथरावांचं सगळ्यात मोठं योगदान कोणाकरता असेल तर भारतीय जनता पार्टी करता. स्वर्गीय उत्तमराव पाटील, वसंतराव भागवत यांनी भारतीय जनता पार्टीचा पाया उभा केला. प्रमोद महाजन, गोपीनाथ मुंडे यांनी भारतीय जनता पार्टीला जनतेची पार्टी बनवली आणि खऱ्या अर्थाने महाराष्ट्रामध्ये शेतकरी, शेतमजूर, दलित, आदिवासी, ओबीसी या सगळ्यांना भारतीय जनता पार्टीमध्ये आणून ह्या भारतीय जनता पार्टीचा प्रवाह मोठा करण्याचं श्रेय कोणाला असेल तर ते गोपीनाथ मुंडेंना आहे की ज्यांच्यामुळे पक्षाचा विस्तार झाला. गोपीनाथरावांच्या मनामध्ये मनापासून शेतकरी, शेतमजूर, दलित, पीडित, शोषित, मागासवर्गीय आणि सामाजिक, आर्थिक आणि शैक्षणिक दृष्टीने असले मागासलेल्या त्यांच्याबद्दलची संवेदनशीलता होती. विधानमंडळामध्ये शरद पवार साहेब मुख्यमंत्री होते, मी त्यावेळी विधान परिषदेमध्ये आमदार होतो, पण गोपीनाथरावांचे घनघाती भाषण सगळं सरकार हलवत होते आणि त्यांनी एकोणीसशे अठ्ठ्याण्णव, मला वाटतं एकोणीसशे ब्याण्णव किंवा त्र्याण्णव साली त्यांनी मोठी संघर्ष यात्रा काढली, संपूर्ण महाराष्ट्र जागवला आणि बाळासाहेब ठाकरेंचं नेतृत्व आणि गोपीनाथ मुंडेंची संघर्ष यात्रा या दोन्हीच्या संयोगातून महाराष्ट्रामध्ये पंच्याण्णव साली शिवशाहीचं राज्य आलं. गोपीनाथरावांचं कार्य, कर्तृत्व, नेतृत्व हे विलक्षण प्रभावी होतं. रात्री बारा वाजता, एक वाजता जरी कोणी कार्यकर्ता आला तरी गोपीनाथराव त्याला भेटले नाही असं कधी झालं नाही. कितीही असो, कधी किती कधी किती थकले असो, शेवटल्या माणसाला भेटल्याशिवाय, त्याच्या पाठीवरून हात फिरवल्याशिवाय कधी गोपीनाथराव थांबले नाही. हा त्यांचा संवेदनशील स्वभाव मी जवळून बघितला.